नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? सर्वांना आजचा दिवस सुखासमाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय बघणार आहोत, कारण उद्या आहे हनुमान जयंती आणि चैत्री पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच हनुमान जयंती साजरी केली जाते. या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस हनुमानाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र पौर्णिमेला विशेष महत्त्व दिले जाते, कारण मराठी नववर्षातील पहिला महिना चैत्र महिना आणि या महिन्यातच चैत्र नवरात्री साजरी केली जाते. त्याचबरोबर गुढीपाडव्यापासून आपलं मराठी नववर्षाला सुरुवात होते आणि या नववर्षातील पहिली पौर्णिमा म्हणजेच चैत्र पौर्णिमा आणि या दिवशी हनुमान जयंतीसुद्धा आहे. त्यामुळेच ही चैत्र पौर्णिमा खूप शुभ मानली जाते. या दिवशी अनेक जण पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, बरेच जण या दिवशी दान करतात आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा देखील या दिवशी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंती असल्यामुळे या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. पौर्णिमा कुठलीही असो, माता लक्ष्मीची पूजा केल्यास घरात अखंड लक्ष्मीचा वास राहतो. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केल्याने तुमच्या घरातील सर्व दोष दूर होतील आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहील. त्याचबरोबर तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे, त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक महत्त्वाचा आणि प्रभावी अगदी सोपा उपाय सांगणार आहे. उद्या आहे चैत्री पौर्णिमा, वार शनिवार. या दिवशी आहे हनुमान जयंती. काहीच नाही केले तरीही चालेल, पण या दिवशी घरात या ठिकाणी तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. लक्ष्मीची अखंड कृपा राहील. घरातील वादविवाद, भांडण, नजरदोष, पितृदोष नष्ट होतील. आर्थिक समस्या जाणवत असेल तर ती देखील दूर होईल आणि तुमची भरभराट होईल, प्रगती होईल, सर्व कामांमध्ये सहजच यश मिळेल. त्यासाठी हे स्वस्तिक कुठे काढायचं आहे, कधी काढायचे, म्हणजेच कोणत्या वेळेत काढायचं आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा, शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही अवश्य करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आज जो उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे तो उपाय तुम्हाला उद्या म्हणजेच शनिवारी करायचा आहे. शनिवारी तुम्ही दिवसभर कधीही करू शकता.
या दिवशी चैत्र पौर्णिमेचा प्रारंभ होत असून अकरा एप्रिलला रात्री तीन वाजून एकवीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती बारा एप्रिलला पहाटे पाच वाजून एक्कावन्न मिनिटांनी समाप्ती होणार आहे. आणि म्हणूनच उदयतिथीनुसार आपल्यालाही चैत्र पौर्णिमा बारा एप्रिलला म्हणजेच शनिवारी साजरी करायची आहे. हनुमान जयंती देखील याच दिवशी साजरी केली जाते आणि हा उपाय देखील आपल्याला याच दिवशी करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो. असे म्हटले जाते की या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवर भ्रमण करत असते. तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य सुखसमृद्धी प्रदान करत असते आणि म्हणूनच या दिवशी जे प्रभावी उपाय असतात ते केले जातात. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. हिंदू धर्मामध्ये भगवान विष्णूंना स्वस्तिक हे भगवान विष्णूंचे आसन आणि माता लक्ष्मीचे हे रूप मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी घरामध्ये स्वस्तिक काढायचे आहे. ते कोणत्या ठिकाणी काढायचे आहे पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणारच आहोत. स्वस्तिकला शुभ आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते, म्हणूनच कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी सर्वप्रथम स्वस्तिक काढले जाते, स्वस्तिकची पूजा केली जाते आणि त्यानंतर घरातील कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात होते. आध्यात्मिक अनुभवाच्या आधारानुसार ऋषींनी शुभ प्रकट करण्यासाठी, जीवनामध्ये आनंद भरण्यासाठी काही वेगवेगळ्या प्रकारची चिन्ह निर्माण केली होती. त्यापैकी एक चिन्ह म्हणजे स्वस्तिक. जर या दिवशी आपण घरामध्ये एका ठिकाणी स्वस्तिक काढले तर माता लक्ष्मी नेहमी आपल्या घरावरती प्रसन्न राहते आणि लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास कायम टिकून राहतो, आशीर्वाद राहतो. त्यामुळे पैशाची भरभराट नेहमी राहते. त्यामुळे लक्ष्मीची अखंड कृपाप्राप्ती आपल्यावर टिकून राहते. तसेच हे शुभ स्वस्तिक काढल्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होते. त्याचबरोबर नजरदोष लागला असेल तो देखील दूर होतो. पितृदोषाचा आपल्याला काही त्रास होत असेल ते देखील यामुळे कमी होतात आणि नष्ट होतात. त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद, भांडण, तंटा नेहमी चालू असेल, ते नकारात्मक जी एनर्जी असते ती आपल्या घरामध्ये प्रभाव करत असेल, त्यामुळे देखील हे होऊ शकते. तर तुम्ही हे स्वस्तिक काढले तर त्यांनी निश्चितच तुम्हाला तुमच्या आयुष्यात फरक दिसेल, घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये भरभराट देखील होईल आणि भांडण, नजरदोष कमी होईल. घरामध्ये काही दोष असतील तर आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. घरामध्ये दोष असतील तर सतत आजारपण, आर्थिक स्थैर्य राहत नाही, त्याचबरोबर अनेक अडचणींना सामना करावा लागतो. आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, सतत अडचणी जाणवत असतात. त्यामुळे घरात सुख, शांती, समाधान टिकून राहत नाही. घरामध्ये सतत भांडणे होत राहतात आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी लवकर उठायचे आहे, शुचिर्भूत व्हायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचे आहे.
स्वच्छ कपडे परिधान करून देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी एका वाटीमध्ये आपल्याला थोडेसे कुंकू घ्यायचे आहे आणि त्यामध्ये तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडेसे गंगाजल त्यामध्ये टाका, नसेल तर पाणी टाका आणि त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. आणि त्यानंतर त्या कुंकवाने आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर दरवाजाच्या मधोमध एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना योग्य पद्धतीनेच काढायचे आहे. स्वस्तिक काढताना स्क्रीनवर दिल्याप्रमाणे स्वस्तिक काढायचे आहे व त्याला बाजूने दोन दोन रेषा ओढायच्या आहेत. अशा पद्धतीने स्वस्तिक काढल्यास तुम्हाला त्या स्वस्तिक काढल्याचे निश्चितच फळ मिळते. घराच्या मुख्य दरवाजावरती हे स्वस्तिक काढल्याने घरामध्ये सुखसमृद्धी ही कायम टिकून राहते. त्यानंतर तुम्हाला या शुभ दिवशी उंबरठ्यावर हळदीचे लेपन करायचे आहे आणि उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या दोन्हीही बाजूला एक एक स्वस्तिक काढायचे आहेत. त्यानंतर त्या स्वस्तिकांची पूजा करून घ्यायची आहे. स्वस्तिकला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि अक्षता व्हायच्या आहेत. अक्षता वाहताना त्या चिटकवायच्या आहेत. कुंकवाचा गंध ओला असल्यामुळे तांदूळ अगदी सहजच चिटकतील. योग्यरित्या स्वस्तिकची पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप दाखवायचे आहे. त्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्या घराचं सर्वस्व म्हणजे आपल्या घराचा मुख्य दरवाजा. त्याच मार्गाने आपल्या घरामध्ये लक्ष्मी अवलक्ष्मी येत असते. त्याचबरोबर सकारात्मकता, नकारात्मकता, चांगली लोकं, वाईट लोकं हे तिथूनच येत असतात. त्यामुळे आपण जेव्हा हे असे स्वस्तिक दारावर काढू आणि उंबरठ्यावर काढल्यानंतर या सर्व गोष्टी आपल्या घरापासून दूर राहतात आणि त्यामुळेच ते शुभ ज्या गोष्टी आहेत त्याच घडतात. मानले जाते की स्वस्तिक हे भगवान विष्णूंचे आसन आहे आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून येत असते. आणि म्हणूनच आपण असे स्वस्तिक आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर काढले तर माता लक्ष्मी सहजच आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. आणि याच प्रकारे एक स्वस्तिक आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात काढायचे आहे. गॅसच्या मागच्या साईडला भिंत असते, त्या भिंतीवर तुम्हाला ही स्वस्तिक काढायची आहे. या प्रकारे स्वस्तिक काढल्यामुळे माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी दोघीही आपल्यावर नेहमी प्रसन्न राहतात. त्यामुळे घरामध्ये अन्नधान्याची कमी भासत नाही. त्याचबरोबर आर्थिक समस्या देखील दूर होतात. म्हणूनच या पौर्णिमेच्या दिवशी उद्या स्वयंपाकघरामध्ये या प्रकारे स्वस्तिक नक्की काढा. त्या स्वस्तिकची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. नेहमीप्रमाणेच हळद कुंकू अक्षदा वाहून धूप दीप दाखवून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. यानंतरचे तिसरे स्वस्तिक हे आपल्याला आपल्या देवघराच्या मागच्या बाजूने काढायचे आहे.
आणि त्या स्वस्तिकची देखील पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू अक्षता वाहून धूप दीप दाखवायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. नंतरच्या स्वस्तिक आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये काढायचे आहे, जिथे आपण आपले महत्त्वाचे कागदपत्र, पैसा ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे आणि त्यालासुद्धा हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करून घ्यायची आहे. आपण तिजोरीमध्ये जर स्वस्तिक काढले तर तिथेसुद्धा माता लक्ष्मी अखंड राहते, त्यामुळे तुम्हाला पैशाची कमतरता कधीही जाणवत नाही. माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. त्याच प्रकारे एक स्वस्तिक तुम्हाला तुळशीजवळ देखील काढायचे आहे. तुळशीजवळ एक दिवा तुम्हाला नक्की लावायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती देखील दिवा लावायचा आहे. प्राप्तीसाठी दिवा लावणे खूप प्रभावी मानले जाते. या प्रत्येक ठिकाणी स्वस्तिक आवर्जून काढा. धन्यवाद.